नमस्कार विद्यार्थी मित्रांनो कसे आहात तुम्ही सर्व मजेत ना आणि आपला नेहमीचा प्रश्न अभ्यास करताना अभ्यास केलाच पाहिजे आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत त्याचं नाव त्याचं नाव आहे समासघटित विशेषण काय नाव टाकायचं समास घटित विशेषण समासघटित विशेषण व्याख्या अगदी सोबत याची मित्रांनो व्याख्या तुम्हाला कळाली म्हणजे तुम्ही त्याचं पूर्ण टॉपिक अगदी काही क्षणात सोडू शकतात तुमच्या स्क्रीनवर सुद्धा व्याख्या दिलेली आहे काय लिहिलेलं आहे लिहिलेलं आहे की विविध प्रकारच्या सामाजिक शब्दापासून विविध प्रकारच्या सामाजिक शब्दापासून जी विशेषणे तयार होतात त्यालाच काय म्हणतात त्यालाच म्हणतात समाज घटित विशेषण कळलं तुम्हाला एक उदाहरण तुम्हाला देणार अगोदर स्टेप बाय स्टेप तुम्हाला सोडून दाखवणार त्यानंतर तुम्ही पटापट त्याचे उत्तर पुढील प्रश्नांचे उत्तर द्यायचे बघा पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीन आलेला आहे प्रश्न काय आहे मित्रांनो प्रश्न अगदी सोपा आहे प्रश्न आहे की इतिहासात एक महान छत्रपती शिवाजी महाराज होते इतिहासात एक महान छत्रपती शिवाजी महाराज होते ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट -बड़ कमेंट मध्ये उत्तर द्यायचे आणि ज्यांच्याकडे नोट्स नाहीये त्यांनी नीट समजून घ्यायचं त्याच्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं ठीक आहे आपण प्रश्न टाकून लिहून घेऊया प्रश्न लिहून घ्या प्रश्न काय लिहायचा आहे प्रश्न लिहा इतिहासात एक महान छत्रपती शिवाजी महाराज होते बरोबर प्रश्न आहे की इतिहासात एक महान छत्रपती शिवाजी महाराज होते याच्यातील काय ओळखायचं याच्यातील ओळखायचं विशेषण आता लक्षात घ्या इतिहासामध्ये एक महान महाराज भरपूर होऊन गेले बरोबर आहे का इतिहासात एक महान छत्रपती शिवाजी महाराज होते बरोबर पण हे छत्रपती जर नाव आपण काढलं तर शिवाजी महाराज होते आता आप आपल्या महाराजांचंच नाव शिवाजी महाराज होतो का बाकीचे सुद्धा भरपूरशा लोकांचं शिवाजी नाव असू शकतं आणि आहेत पण एक महान छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणजे छत्रपती मित्रांनो लक्षात घ्या समजून घ्या नीट छत्रपती हे नाव काय मित्रांनो हे नाव येईल समासघटित समाजघटित विशेषांमध्ये मोडणारे किंवा ऑप्शन जे असणार ते छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा येऊ शकतं ऑप्शन काय दिले त्यावर हो डिपेंड असतो मित्रांनो याचा ऑप्शन का या क्रमांक काय येणार याचा ऑप्शन क्रमांक सी येणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक का सी काय छत्रपती शिवाजी महाराज ठीक आहे नीट समजून घ्यायचं नेहमी प्रश्न काय विचारला आहे ऑप्शन काय आहे म्हणून प्रश्न पूर्ण वाचायचा ऑप्शन सुद्धा पूर्ण वाचायचे त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्यायचं करायला तुम्हाला समाज विशेषण म्हणजे काय समाजाने उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे सर्वजण मिळून सर्वजणांनी मिळून जे एक नाव ठेवलेलं असतं प्रत्यक्ष म्हणजे त्यांची ओळख छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराज सुद्धा असू शकता भरपूर पण छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव होते आणि ते कोण होते तुम्हाला सर्वांना माहिती आहे थी। ठीक आहे तर याचं उत्तर कशाप्रकारे काढता कळायला तुम्हाला समाज घटीत विशेषण कशाप्रकारे ओळखतात हे कळायला तुम्हाला तर इतिहासात एक महान छत्रपती शिवाजी महाराज होते एक पण तो तुम्हाला कळलेलं आहे त्याच्यातील यातील समाज घटीत विशेषण छत्रपती कळालं हे होत्या पहिला प्रश्न होता म्हणून तुम्हाला इतका वेळ लागला समजण्यासाठी आता पोलीस वती या टॉपिक वर किती महत्वाचे प्रश्न आलेले आहेत जे प्रश्न वारंवार रिपीट होतात अतिशय महत्वाच्या प्रश्नांचे आपण आता, आता रिव्हिजन करणार आहोत लक्षात घ्या आता आपण सुरुवात करणार आहोत आजपर्यंत या टॉपिकवर होऊन गेलेले प्रश्न जे प्रश्न पोलीस भरती वारंवार रिपीट होतात जे प्रश्न आता येत आहेत आणि जे प्रश्न भविष्यात येऊ शकतात अतिशय महत्वाच्या प्रश्नांची सुरुवात आपण करणार आहोत पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे आणि त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले बघितलं का काही प्रश्नांचे उत्तर किती पटापट विद्यार्थ्यांनी दिले का दिले कारण त्यांच्याकडे बेस्ट नोट्स आहे अजून टॉपिक क्लिअर सुद्धा केला नव्हता मी तोपर्यंत विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले खरंच मित्रांनो खूप चांगल्या प्रकारे अभ्यास चालू आहे तुमचा खूप छान अभ्यास चालू आहे अशाच प्रकारे कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा आणि येणारा भरती म्हणजे तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे लक्षात ठेवायची गोष्ट ठीक आहे बघूयात या टॉपिक वर कशा प्रकारचे प्रश्न आले होते कशा प्रकारचे प्रश्न येतात आणि कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे सर्व जणांनी तयार राहायचं आणि पटापट कमेंट बॉक्स मध्ये उत्तर द्यायचे चला तर मग वेळ ना घाल लगेच लगेच सर्वात पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला मित्रांनो बघा प्रश्न काय आहे उत्तर काय आहे आणि त्याचं योग्य उत्तर जे असेल ते पटापट क्लिक करा प्रश्न काय विचारला आहे प्रश्न विचारलेला आहे की आकाश म्हणजे झोपाळू कुंभकर्णच दिसतो आकाश म्हणजे झोपाळू कुंभकर्णच दिसतो याच्यातील प्रश्न पूर्णवाचा ऑप्शन पूर्णवाचा त्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तर आहे व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त प्रश्नांची जबरदस्त उत्तर खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त व्हेरी गुड बघा काही विद्यार्थी आहेत तिथे बड़ा उत्तर देतात प्रश्न पहिला का नाही पहिला या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार असतं का उत्तर तयार असतं खरं यांनी दिवसभर मेहनत केलेली या टॉपिक त्यांना माहिती आहे मागील टॉपिक हे झालं होतं पुढील टॉपिक हाच असणार आहे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर देतात तुम्ही खरच खूप छान ह्याच प्रकारच्या प्रश्नांची उत्तरांची अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की तुम्ही सर्वजण योग्य उत्तर देणार खूप छान वेरी गुड व्हेरी गुड बघा त्याचं योग्य उत्तर आहे व्हेरी गुड तुमच्या सर्वांसाठी सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड प्रश्न काय होता प्रश्न होता की आकाश म्हणजे झोपाडू कुंभकर्णच दिसतो त्याच्यातील योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी राईट झोपाडू कुंभकर्ण झोपाडू कुंभकर्ण कुंभकर्ण हा हे भरपूर झोपाडू होते तुम्हाला माहिती म्हणून उत्तर काय देणार झोपाडू कुंभकर्ण याचं योग्य उत्तर येणार आहे सर्वांचं योग्य उत्तर सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की तेथे नवसाला पावणारे लंबोदर गणेश आहे तेथे नवसाला पावणारे लंबोदर गणेश आहे याच्यातील काय ओळखायचंय नीट प्रश्न वाचा नीट उत्तर वाचा ऑप्शन पूर्ण वाचा त्यानंतर योग्य उत्तरवरती क्लिक करा घाई करू नका व्हेरी गुड खूप छान खूप छान खूप छान प्रश्नांची उत्तरे सर्वांचं व्हेरी गुड आता बनतो तरी व्हेरी गुड जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करा शिका जरा प्रयत्न करण्यासाठी प्रयत्न करा बघा नवनवे विद्यार्थी सुद्धा योग्य प्रकारचे उत्तर देतात खरंच खूप छान उत्तर देत आहे तुम्ही व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान मित्रांनो सर्वांचं योग्य उत्तर सर्वांचं व्हेरी गुड एकाचं सुद्धा उत्तर चुकलेलं नाही आतापर्यंत व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान अशाच प्रकारचे कंटिन्यू उत्तर देत राहा व्हेरी गुड खूप छान जबरदस्त सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी व्हेरी गुड आतापर्यंत तरी सर्वांचे योग्य उत्तर आलेले मित्रांनो सर्वांसाठी व्हेरी गुड तुमच्या सर्वांसाठी काय प्रश्न होता प्रश्न होता कि तेथे नवसाला पावणारे लंबोदर गणेश आहे याच्यातील समाज विशेषण ओळखायचं होतं आणि याचं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक डी काय लंबोदर गणेश लंबोदर गणेश लंबोदर गणेश याचं योग्य उत्तर असणारे ऑप्शन क्रमांक डी सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी वेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुम पुढील प्रश्न आहे पुढील प्रश्न आहे की थोर क्रांतिकारक लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल हे होते थोर क्रांतिकारक लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल हे होते याच्यातील पूर्ण पुर, प्रश्न पूर्णवाचा ऑप्शन पूर्णवाचा त्यानंतर त्याचं जे योग्य उत्तर असेल ते क्लिक करा व्हेरी गुड खूप छान खूप छान बघा काय विद्यार्थ्यांचे उत्तर किती पटापट यायला लागले व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात सुद्धा चुकू द्या पण मित्रांनो तुम्ही प्रयत्न करता यामध्ये समाधानी आहेत कारण तुम्ही आता प्रयत्न करणार तुमचं उत्तर जरी चुकलं तरी लेक्चर झाल्यानंतर याच टॉपिकवर शंभर मार्कांची जबरदस्त डिजिटल अशी टेस्ट सिरीज असणार आहे त्यामध्ये हे सुद्धा प्रश्न आड असतील म्हणून सर्वांनी योग्य उत्तर द्यायचे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान जबरदस्त उत्तर देता तुम्ही हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर येतील व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर तुम्ही सर्वांचं योग्य उत्तर आला सर्वांसाठी व्हेरी गुड काय प्रश्न होता प्रश्न होता की इतिहासात सॉरी थोर क्रांतिकारक लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल हे होते त्याच्यातील घटक ओळखायचा होता आणि घटक काय असणार ऑप्शन क्रमांक सी काय प्रश्न घटित समाजघटित घटित विशेषण काही विद्यार्थ्यांनी घाई केली घाई केल्यामुळे त्यांचे प्रश्नांचे उत्तर चुकले घाई करू नका तुम्ही जर तुमचं इंटरनेट कनेक्शन जर एकदम स्पीड मध्ये असेल तर तुम्हाला दिसेल काही काही विद्यार्थ्यांनी एबीसीडी मध्ये पूर्ण ऑप्शन वाचले नाही प्रश्न पूर्ण वाचला नाही प्रश्न वाचला त्यांना खाली दिसलं काय दिसलं लोह पुरुष नाव दिसलं त्यांनी लगेच क्लिक केलं पण प्रश्न विचारलेला होता की घटक ओळखायचा होता मित्रांनो तुम्हाला घटक आणि अशाच प्रकारचे फसवे प्रश्न पोलीस भरतीला विचारले जातात आणि तुमचा एक साधा आणि सोपा प्रश्न त्याचा तुमचा एक मार्क काही क्षणात कट होतो आणि एक मार्काने सुद्धा तुम्ही घरी राहू शकता लक्षात ठेवायचं म्हणून नोट्स जे तुमच्याकडे येतात ते एकाऊन जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून जबरदस्त अभ्यास करून नोट्स बनवलेले असतात म्हणून नोट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे मित्रांनो जबरदस्त प्रश्न आणि जबरदस्त उत्तरे असतात यामध्ये खूप छान प्रकारे प्रयत्न केला तुम्ही सर्वांनी अशाच प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे परत परत देत राहा ठीक आहे पुढील प्रश्न काय विचारला बघा पुढील प्रश्न आहे की इंदिरा गांधी यांना लोक प्रियदर्शनी असे म्हणत असे इंदिरा गांधी यांना लोक प्रियदर्शनी म्हणून म्हणत असे ओळखा भटकन प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्ण वाचा योग्य उत्तरावर क्लिक करा व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तर आहे व्हेरी गुड खूप छान बघा काय विद्यार्थी आहेत जे प्रश्न आला कधी आला त्यांचं योग्य उत्तर लगेच तयार असतं का उत्तर तयार असतं कारण त्यांनी या संपूर्ण टॉपिक वर अभ्यास केलेला आहे ते काय असं नाही हवेमध्ये एबीसीडी गणपती पप्पा मोर्या एबीसीडी गणपती बाप्पा मोर्या असं नाही त्यांनी प्रॉपर अभ्यास केलेला असतो मित्रांनो आणि ते प्रॉपर अभ्यास करायला शिका कॉम्पिटिशन किती जबरदस्त वाढलेली आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे कॉम्पिटिशन नुसार अभ्यास करा स्मार्ट प्रकारे मोठे मोठे पुस्तक वाचत बसू नका स्मार्ट प्रकारे अभ्यास करा व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तर देता तुम्ही सर्व जणांनी एकाच सुद्धा उत्तर आतापर्यंत चुकलेलं नाहीये सर्वांचं योग्य उत्तर व्हेरी गुड खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान उत्तर आहे खूप छान उत्तर व्हेरी गुड हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचं योग्य उत्तर आलं पाहिजे जबरदस्त प्रश्नांची जबरदस्त उत्तरे दिले तुम्ही खरंच खूप छान व्हेरी गुड हीच अपेक्षा तुमच्या सर्वांपासून सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांचे एकाच सुद्धा उत्तर सुरू नाही सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो प्रश्न होता की इंदिरा गांधी यांना लोक प्रियदर्शनी म्हणत असे याचं उत्तर होतं ऑप्शन क्रमांक ए ऑप्शन क्रमांक एक आहे तर प्रियदर्शनी प्रियदर्शनी याच योग्य उत्तर असणारे ऑप्शन क्रमांक ए सर्वांचं योग्य उत्तर आलं सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की सर्व देवांमध्ये श्रेष्ठ निलकंठ महादेव हे आहे सर्व देवांमध्ये श्रेष्ठ निलकंठ निलकंठ महादेव हे आहे प्रश्न पूर्णवाचा ऑप्शन पूर्ण वाचा त्याच्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या आणि बघा बघा हे विद्यार्थी आहे किती पडापढ उत्तर देतात दे दे देता। प्रश्न आला कि नाही आला या विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर तयार आहे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर देतात तुम्ही व्हेरी गुड हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर असेल खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी व्हेरी गुड खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड सर्वांचे योग्य उत्तर येतात आतापर्यंत व्हेरी गुड बघा आणि खरंय मित्रांनो देवादिदेव महादेव सर्व देवांमध्ये दे श्रेष्ठ आहेत हे तुम्हाला अशा सुद्धा गोष्टी देऊ शकता जे तुमच्या नशिबात नाहीये आहे अभ्यास करा मेहनत करा आणि यशस्वी होण्यासाठी अभ्यास करणे आवश्यक आहे आणि जी तुमची थोडीफार मेहनत कमी पडली तुमचे चांगले कर्म म्हणून सुद्धा तुम्हाला कधी कामात पडू शकते कारण काही काही विद्यार्थ्यांच्या उत्तर कधी चुकणार असतात पण देवाची कृपा सुद्धा मानली जाते तुमचं नशीब सुद्धा मानलं जातं की चुकलेले प्रश्न सुद्धा तुमचे भरभरी होऊन जातात तुक्का मारून पण प्रत्येकाचा तुक्का लागत नाही तर शंभर मार्कांचा सुद्धा तुकार लागत नाही तर दहा पैकी दोन तीन प्रश्नांमध्ये तुमचा तुक्का लागू शकतो म्हणून अभ्यास करणे महत्वाचे आहे आणि देवावर श्रद्धा सुद्धा ठेवणे महत्वाचे आहे लक्षात ठेवायचं प्रश्न काय होता प्रश्न सर्वांचे योग्य उत्तर आलेले तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो खूप छान उत्तर दिले तुम्ही प्रश्न होता की सर्व देवांमध्ये श्रेष्ठ नीलकंठ महादेव हे आहे ऑप्शन क्रमांक याचं उत्तर होतं सी काय निलकंठ निलकंठ महादेव ऑप्शन क्रमांक सी याच योग्य उत्तर असणारे सर्वांनी योग्य उत्तर दिले सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की आई असावी तर राजमाता जिजाऊ सारखे आई असावी तर राजमाता जिजाऊ सारख्या व्हेरी गुड बघा प्रश्न आणि हा प्रश्न आय एम पी टाकायचा हा प्रश्न वारंवार रिपीट होतोय म्हणून आय एम पी टाकायचं प्रश्न टाका आय एम पी घ्या व्हेरी गुड खूप छान खूप कु� छान उत्तर आहे व्हेरी गुड प्रश्नांचे योग्य उत्तर येत आहे तुमचे सर्वांचे व्हेरी गुड मित्रांनो खूप छान सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर येत आहे व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त प्रश्नांचे जबरदस्त उत्तर आहे प्रश्न काय आहे प्रश्न आहे की आई असावी तर राजमाता जिजाऊ सारखे व्हेरी गुड बघा काय प्रश्नांचे किती पटापट उत्तर दिले तुम्ही सर्वांनी व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त प्रश्नांनी जबरदस्त उत्तर दिले तुम्ही सर्वांनी सर्वांचे योग्य उत्तर आले आतापर्यंत व्हेरी गुड मित्रांनो याचं योग्य उत्तर तेच आहे तेच जे प्रयत्न करत नसेल ते सुद्धा प्रयत्न करताय आणि तुमचं सुद्धा योग्य उत्तर येत आहे मित्रांनो तुमच्या सर्वांसाठी खास करून जे नवीन विद्यार्थी आहेत ते, ते उत्तर देत आहे बघा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह मध्ये नवनवीन नाव दिसतात नेहमी कारण नवनवीन विद्यार्थी जुडतात आणि त्यांना बेसिक क्लिअर झाल्यामुळे ते सुद्धा योग्य उत्तर द्यायला लागले याच योग्य उत्तर बघा तेच आहे तेच काय तर ऑप्शन क्रमांक पुन्हा एकदा बी काय राजमाता राजमाता याच हे काय येणार हे असणार आहे समासघटित विशेषण तुम्हाला सोप्या पद्धतीत सांगायचं म्हटलं म्हणजे सर्व समाज जास्तीत जास्त, जास्त लोक समाज समास होतून सर्व समाज एखादी व्यक्तीला एक स्पेशल नाव देतं जसं राजमाता हे प्रत्येकाला नाव दिलं जातं का माझ्या आईला किंवा तुमच्या आईला आपण राजमाता कोणी दुसरं व्यक्ती म्हणतात का नाही म्हणतात पण माननीय जिजाऊ माता यांना राजमाता ही पदवी मिळालेली होती कळलन तुम्हाला म्हणजे सर्व समाज मिळून एखादी जे नाव तुम्हाला विशेष नाव दिलं जातं तेव्हा काय म्हणतात समाज विशेषण अशा प्रकारे तुम्ही ओळखू शकता ठीक आहे खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी तुमचं सर्वांचं टॉपिक क्लिअर झालेलं आहे व्हेरी गुड मित्रांनो पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्यावर पुढील प्रश्न आहे की जळगाव जिल्ह्यात प्रसिद्ध पंचमुखी हनुमान मंदिर आहे प्रश्न काय आहे जळगाव जिल्ह्यात प्रसिद्ध पंचमुखी हनुमान मंदिर आहे याच्यातील प्रश्न पूर्ण वाचा ऑप्शन पूर्णवाचा त्याच्यानंतर त्याचं योग्य उत्तर द्या आणि बघा व्हेरी गुड मित्रांनो खूप छान ही अपेक्षा तुमच्या सर्वांकडून घ्या तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर आले पाहिजे बघा किती पटापट उत्तर देता तुम्ही खूप छान मित्रांनो व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान खूप छान उत्तर आहे व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त प्रश्नांचे जबरदस्त उत्तर दिले तुम्ही सर्वांनी व्हेरी गुड खूप छान उत्तर देताय आहे व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान सर्व प्रश्नांची योग्य उत्तरे आतापर्यंत तरी योग्य उत्तर आले व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान उत्तर आहे व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त प्रश्नांचे उत्तर देत आहे तुम्ही व्हेरी गुड मित्रांनो खूप छान व्हेरी गुड बघा किती पटापट उत्तर दिले तुम्ही सर्वांनी किती पैसे तुमच्या सर्वांकडून एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही एकाचं सुद्धा हे तेच उत्तर याचवलं तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले तेच उत्तर याचवलं एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही प्रश्न होता की जळगाव जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध पंचमुखी हनुमान मंदिर आहे याचं ऑप्शन क्रमांक होतं बी पुन्हा एकदा काय पंचमुखी पंचमुखी हनुमान मंदिर पंचमुखी हनुमान याच योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी सर्वांचं योग्य उत्तर आलं सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की पूर्वीच्या काळात एक भीष्म पितामह होते पूर्वीच्या काळात एक भीष्म पितामह होते प्रश्न पूर्ण वाचायचा आहे ऑप्शन पूर्ण वाचायचे त्यानंतर त्याचं योग्य उत्तर असेल ते क्लिक करायचं व्हेरी गुड खूप छान बघा मागील टायमाला जी चुकी झाली होती ती चुकी आता यावेळेस झालेली नाहीये खूप छान उत्तर देता तुम्ही व्हेरी गुड खूप छान हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर येतील मित्रांनो व्हेरी गुड खूप छान प्रकारे उत्तर देताय व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान सर्वांचे योग्य उत्तर आले आतापर्यंत व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो खूप छान खूप छान उत्तर आहे सर्वांचे योग्य उत्तर याचं उत्तर तेच आहे तेच जे तुम्ही सर्वांनी दिलं एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही आतापर्यंत बघा प्रश्न काय होता प्रश्न होता की पूर्वीच्या काळात एक भीष्म पितामह होते आणि याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी काय तर समासघटित विशेषण समाज घटित विशेषण याचं योग्य उत्तर असणार आहे मागील टायमाला हे समाघटित विशेषणाच्या टायमाला तुम्ही चुकलेत ते काही काय विद्यार्थी चुकले ते पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले होते पण या टायमाला कोणीच चुकलं नाही आणि मागील टायमाला ऑप्शन क्रमांक सी ला होतो आता ला ठेवलं म्हणजे सर्वात शेवटी ठेवलं तरी हे काय केलं तुम्ही सर्वांनी प्रश्न पूर्ण वाचले ऑप्शन पूर्ण वाचले त्यानंतरच योग्य उत्तर दिला कळाला तुम्हाला बेसिक पासून शिकण्याचा अर्थ हाच असतो मित्रांनो दररोज आपण स्टेप बाय स्टेप बाय स्टेप पुढे चाललेलो आहे बेसिक ते ऍडव्हान्स आपण असं बोलत नाही म्हणजे तुम्हाला अगोदर बेसिक शिकलं जातो त्यानंतर तुम्हाला ऍडव्हान्स लेव्हलला घेऊन जायला लागेल ला। म्हणून तुम्ही ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न सुद्धा काही क्षणात येतात सर्वांचे योग्य उत्तर आले मित्रांनो तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर पुढील प्रश्न आहे की व्यक्ती असावे तर दानवीर करण्यासारखे व्यक्ती असावे तर दानवीर करण्यासारखे करणं हे खूप दानवीर होते दानशूर होते आताच्या काळामध्ये तसा व्यक्ती येणे शक्य नाही म्हणून प्रश्न सुद्धा व्हेरी गुड आपल्या टीम साठी व्हेरी गुड तुम्ही खूप छान प्रश्न बनवत आहे व्हेरी गुड आपल्या टीमने सुद्धा खूप मेहनत घेतली मित्रांनो आणि लेक्चर झाल्यानंतर तुमच्यासाठी टेस्ट सिरीज सुद्धा बनवायची चालू आहे जबरदस्त टेस्ट सिरीज आहे त्यामध्ये गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण सामान्य ज्ञान चालू घडामोडी सर्व काही मिक्स असणार आहे जबरदस्त टेस्ट सिरीज आहे मित्रांनो जबरदस्त ही टेस्ट सीरीज तुम्हाच्या सर्वांकडे असलीच पाहिजे ठीक आहे प्रश्न काय होता बघा आणि उत्तरे सुद्धा योग्य लिहिले तुमच्या सर्वांचे व्हेरी गुड मित्रांनो जबरदस्त प्रश्नांची जबरदस्त उत्तर देताय तुम्ही प्रश्न काय आहे प्रश्न आहे तर व्यक्ती असावे तर दानवीर सारखे याच्यातील समाज घटीत विशेषण ओळखायचं होता आणि ऑप्शन क्रमांक याचा बी असणार आहे पुन्हा एकदा काय तर दानवीर कर्ण दानवीर कर्ण याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बीन सर्वांचे योग्य उत्तर आले सर्वांसाठी वेरी गुड पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमचा पुढील प्रश्न आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांना लोक जनतेचा राजा असे म्हणत असे छत्रपती शिवाजी महाराज यांना लोक जनतेचा राजा असे म्हणत असे बघा व्हेरी गुड खूप छान खूप छान खूप छान व्हेरी गुड व्हेरी गुड खूप छान उत्तर देता तुम्ही व्हेरी गुड मित्रांनो सर्वांचे योग्य उत्तर सर्वांचे योग्य उत्तर व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो व्हेरी गुड खूप छान उत्तर आहे सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर आले सर्वांचे खूप छान मित्रांनो व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड मित्रांनो बघा किती पटापट उत्तर दिले तुम्ही सर्वांनी प्रश्न काय होता प्रश्न होता की छत्रपती शिवाजी महाराज यांना लोक जनतेचा राजा म्हणून ओळखत असे आणि याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक का काय तर ऑप्शन क्रमांक पुन्हा एकदा काय असणार आहे मित्रांनो सी काय जनतेचा राजा जनतेचा राजा, जनते राजा याच योग्य उत्तर असणार आहे कारण जनतेमध्ये राहून जनतेच्या जनते समस्या सोडवणे हे महाराजांचे योग्य काम म्हणून नेहमीच का म्हणून उत्तर काल मित्रांनो जनतेचा राजा आराध्य देऊ सर्वांचे लक्षात घ्या मित्रांनो पोलीस भरती किती जवळ आलेली आहे तुम्हाला सर्वांना माहिती काही दिवसांमध्ये पोलीस भरती होऊन टाकलेली आहे आणि आता तुम्ही जर मोठे मोठे पुस्तक वाचत बसले मोठे मोठे पुस्तक जर तुम्ही वाचले तर तुम्ही यशस्वी होणार का नाही होणार म्हणजे तुमच्यावर जर वेळ असता तर तुम्ही यशस्वी होणार शंभर टक्के त्याबद्दल काही शंका नाही पण पोलीस भरती काही जवळ आलेली कमी दिवसात जास्त अभ्यास कवर करण्यासाठी आपल्या या संपूर्ण नोट्स असतात मित्रांनो या स्मार्ट नोट्स आहे एक्कावन्न जणांच्या जा टीमने दिवस रात्र मेहनत करून दिवस रात्र अभ्यास करून तुम्ही ज्या पुस्तकातून अभ्यास करता ते सुद्धा पुस्तक प्लस भरपूरशे बाजारामध्ये वेगवेगळे पुस्तक आहे या सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या स्मार्ट नोट्स बनवलेल्या मित्रांनो स्मार्ट नोट्स या नोट्स तुमच्या यशाचे गुरु ठरणारे लक्षात ठेवायचं मित्रांनो या नोट्स काही साध्या सुध्या नाही या नोट्स मध्ये आहे तुमच्या सर्वांचे यशाची गुरु किल्ली जे तुम्ही मोठे मोठे पुस्तक वाचतात तुमच्या लक्षात राहता का नाही राहत मित्रांनो बिलकुल सुद्धा राहणार नाही पण या नोट्स मधून तुम्ही जर अभ्यास केला तर यामध्ये नैसर्गिक भाषा आहे म्हणजे कसं सर्व पुस्तकांचा अभ्यास करून त्याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप सुटसुटीत मांडणी सुंदर आणि स्वच्छ अक्षरामध्ये मांडणी केलेली आहे आणि तेही आमच्या स्वतःच्या अक्षरामध्ये आमच्या स्वतःच्या मेहनतीने अभ्यास करून एक्कावन जणांच्या टीमची किती मेहनत असेल या नोट्स मध्ये तुम्ही विचार करा आम्ही तुम्ही जिथं बसलेला आहात तिथं आम्ही काही वर्षा अगोदर बसलेलो होतो आणि आम्हाला माहिती की तुम्ही कुठे अटकणार आहात म्हणजे समजा गणित जर तुम्ही सोडवताना कुठे अटकलो तिथं आमच्या टीमपैकी कोणीतरी अटकच असेल ना तर तिथे आम्ही असं बांध देऊन दाखवलेलं आहे की याचं उत्तर अशा प्रकारे सोडवलं जातं कळालं या नोट्स मध्ये बेसिक टू ऍडव्हान्स सर्व काही तुम्हाला मिळणार आहे या नोट्स तुमच्या यशाचे गुरुगिरी ठरणार ठरणारे लक्षात ठेवायचं तुम्हाला कोणते पुस्तक घ्यायची गरज नाही फक्त नोट्समधून अभ्यास करा कोणते पुस्तक घेऊ नका फक्त नोट्समधून अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होईल ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि जाणून घ्या जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन करायचं आहे जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्न पत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात अगदी मोफत यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे ती म्हणजे काय हे बघा का? का हे काय आहे हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल जे तुम्ही आता पाहताय लेक्चर तेच युट्यूब चॅनल आहे आपलं हे याला तुम्हाला काय करायचं याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय लाल कलर च्या क्लिक करायचा म्हणजे काय होईल चॅनल सबस्क्राईब होईल समजलं तुम्हाला या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करा त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमचं हे बघा हा हा हे आपला चा स्पेशल नंबर तर तो स्क्रीनशॉट काढलेला तुम्ही ह्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करून द्या तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या एक स्पेशल ग्रुप ची लिंक शेअर करण्यात येईल जिथे तुम्हाला दररोजचे डिजिटल स्वरूपाची टेस्ट सिरीज आणि दररोजचे लाईव्ह लेक्चर अगदी मोफत दिल्या जातात भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तिथे आपल्या ने तयार आहे ना आपल्या टीमने जबरदस्त अशी शंभर मार्काची डिजिटल टेस्ट सिरीज बनवलेली आहे आता लेक्चर झाल्यानंतर लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती हो येणार आहे त्यामध्ये तुम्हाला गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण सामान्य ज्ञान चालू घडामोडी भूमिती मराठी व्याकरणचे जबरदस्त असे प्रश्नपत्रिका आणि संच असे सर्व मिळून खतरनाक अशी शंभर मार्कांची डिजिटल टेस्ट सिरीज बनवलेली आहे भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मित्रांनो तोपर्यंत नमस्कार